निसार किया है, दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, क्यों प्यार। फूलों में छिप कर ये कौन हंसता है फूलों में छिप कर।
बाय
ढोलिया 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 जो रंज जाए ना ढोलीड़ा ढोल भी धीरे धीरे सोनल गरबोशी रे अंबे माँ, चालो धीरे धीरे। सोनल गरबोशी रे अंबे माँ, चालो धीरे धीरे। मावड़ी हमें कुमकुम पगले बता। देख तुझे नैन हुए बावरे बावरे बावरे।
गाए कोई लहरा, तुझ पे जीवन से कम था अंधेरा। रंग बहारों ने भरा मेरे जीवन में, रंग बहारों ने भरा मेरे जीवन में। आज मैं आजाद हूँ दुनिया से पंछी, जीवन में उड़ती फिरूं मस्त गगन में। आज मैं आजाद हूँ दुनिया से पंछी।
सुहाना सफर और ये मौसम हसीं, सुहाना सफर और ये मौसम हसीं, हमें डर है हम खो न जाए कहीं, सुहाना और ये मौसम हसीं सुहाने।
नक्कीच दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ आणि त्याच्या अध्यक्ष राकेश भुजबळ असतील आणि सर्व कार्यकर्ते यांच्या सहकार्यातून आपण आज दांडिया रास अ, करत असतो. आणि त्याचबरोबर आज अ, देवीच्या परवा सोमवारी स्थापना करून, घटस्थापना करून आपण या पूजेला सुरुवात केलेली आहे. यावर्षी दहा दिवस आपल्याला नवरात्रीचे मिळत आहेत. विविध कार्यक्रम, विविध अ, म्हणजे अ, खेळाडूंसाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम ठेवलेले आहेत. लोकांसाठी, महिलांसाठी त्यांच्या वयोमानाप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम ठेवले आहेत. मुलांसाठी विविध फॅन्सी ड्रेस असतील, महिलांसाठी फॅन्सी ड्रेस असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, होम हवन असेल, असे विविध कार्यक्रम आपण ठेवलेले असतात. शेवटच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आपला मिरवणूक, मोठ्या प्रमाणात मिरवणूक असते. त्यावर सुद्धा विविधतेने नटलेली मिरवणूक आहे आणि चांगल्या प्रकारे या कार्यातून गेट टुगेदर आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांचं आपण करत असतो. आणि उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ सामाजिक कला क्रीडा क्षेत्रामध्ये नेहमीच कार्यरत असते आणि त्या पद्धतीने काम करते. आज गेली पंचवीस वर्ष हे मंडळ कार्यरत असून दहा वर्षापासून आपण देवीची घटस्थापना आणि देवी ब- बसवत असतोय आणि अतिशय उत्साहात आजूबाजूच्या परिसरातील अ, अ, रहिवासी हा उत्सव साजरा करत असतात. आणि एक सेफ आणि चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीने राकेश भुजबळ असतील, त्याचे सर्व सहकार्य सहकारी हे करत आहेत. आणि मी आजच्या या दिवशी सर्व रहिवाशांना या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपणही याच्या मंडळाच्या या कार्यक्रमाची दखल घेतली त्याबद्दल आपला सुद्धा खूप खूप आभारी आहे. Thank you very much.
आपला नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे या वर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा करतोय. यावर्षी आमच्या मंडळाने बालाजी मंदिराची थीम, म्हणजे बालाजी देवाची एक थीम करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे एक मोठा बालाजीचं डेकोरेशन इथे करण्यात आलेलं आहे. यावर्षी अ, नेहमीप्रमाणे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन आहे, होम आहे, त्याच्यानंतर महिलांचा हळदी कुंकू गोंडला यासारखे कार्यक्रम यावर्षी नवरात्री उत्सवात उत्कर्ष मित्र मंडळातर्फे करण्यात येतात.